सदलगा भद्रावती बससेवेचा मलिकवाडमधून प्रारंभ. भाविक पर्यटकांची सोय, रोज रात्री 7 वाजता सुटणार. मलिकवाड, तालुका चिकोडी येथील सदलगा भद्रावती ही रात्रीची बससेवा सोमवार दिनांक 2 पासून सुरू करण्यात आली आहे. सदलगा भद्रावती ही लांब पल्ल्याची बस असली तरी मलिकवाड येथील आजी माजी सैनिक व ग्रामस्थांसाठी येथे थांबा देऊन बससेवेचा प्रारंभ मलिकवाडमध्ये करण्यात आला. माजी सैनिक व ज्येष्ठ नागरिक गणपती वडगावे यांच्या हस्ते बससेवेचा प्रारंभ करण्यात आला. यावेळी बससेवा सुरू करण्यास व मलिकवाडला थांबा देण्यास प्रयत्न केलेल्या सदलगा येथील सामाजिक कार्यकर्ते पिरगौड पाटील व वाहक आणि चालक यांच्या माजी सैनिकांच्या ग्रामस्थांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. जय हिंद असोसिएशनच्या पुढाकारानं हा कार्यक्रम पार पडला. यावेळी राजेंद्र कोळी व माजी सैनिक डीजी नाईक यांनी मनोगत व्यक्त केली. सध्या सदलगा शिमोगा व सदलगा भद्रावती या दोन बस धावत आहेत. या दोन्ही बस सकाळी धावत असल्यानं लांब पल्ल्यासाठी लोकांना उपयुक्त होण्यासाठी ही रात्रीची अतिरिक्त बस सुरू करण्यात आली आहे. सदलग्याचे सामाजिक कार्यकर्ते पिरगोंडा पाटील यांच्या प्रयत्नानं ही बस सुरू करून मलिकवाडला या सर्व बसेसना थांबा दिला असल्याचं सांगितलं. पिरगोंड पाटील म्हणाले की ही नवीन बस सदलगा भद्रावती सुरू करण्यात आली आहे. ही बस सदलगा येथून संध्याकाळी 7 वाजता सुटून सकाळी भद्रावती 5:30 वाजता पोहोचणार आहे. तर तेथून सुटणारी बस ही 7 वाजता सुटून सदलगा येथे 5:30 वाजता पोहोचणार आहे. येत्या दिवसात आणखी काही लांब पल्ल्यांच्या बसेस सुरू करण्यासाठी प्रयत्नरत आहेत. यावेळी माजी सैनिक PH Patil, captain Gopal Thombare, Santosh Karajge, Krishna Patil, Dhanaji Patil, Sanjay Kumbhar, Rajendra Kumbhar, Mahadev Magdum, Arun Koli, Anand Karajge, Sagar Shinde, Balu Gude, Chandrakant Ambi, Mahadev Shirole, Gangaram Morde, Ramanna Bhendi Katge, Raju Swami, Raju Wadgave, Sanju Wadgave, Mahadev Patil व परिसरातील नागरिक उपस्थित होते. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने.